चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. हजार स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये चौदाशे ते तेराशे स्क्वेअर फूट बांधकाम असलेले थ्री बी एच के घर. या घराची किंमत सत्तर लाख रुपये ठेवलेली आहे आणि हे घर साईनगर परिसरमधील साई हेरिटेज या परिसरमध्ये आहे. बघू शकता या घरामध्ये लोखंडी एंट्रन्स गेट, लोखंडी खिडक्या विथ ॲल्युमिनियमच्या काचासोबत बसवलेल्या. बाहेर पण त्यांनी फ्रंटला टाईल्स लावली आहे. बघू शकता सागवान टाईप दरवाजा आहे, पण सागवान नाही आहे. आणि हॉलमध्ये पी यू पी आहे. पी यू पीमध्ये लाईट बसवलेले आहे. छान अशी पी यू पी केलेली आहे. आणि हॉलमधल्या दरवाजाला टाईल्स बसवलेले आहे. बघू शकता तुम्ही टाईल्स. हा हॉल बघा, खूप मोठा असा बारा बाय पंधराचा हॉल आहे हा जवळपास. किचनमध्ये किचन ट्रॉल्या करून दिलेल्या आहे, बघू शकता तुम्ही. आणि किचनलाच लागून एक हॉलसारखा एरिया आहे, जेणेकरून आपण तिथं डायनिंग हॉल बसू शकतो. आणि तिथूनच वरती जाण्यासाठी पायऱ्या बसवलेल्या आहे यांनी. या पायऱ्याला स्टील फ्रे फ्रेमिंग केलेली आहे. आणि हा एक बेडरूम आहे, खाली मास्टर बेडरूम आहे. यामध्ये वेस्टर्न प्रकारचा संडास आहे विथ पी यू पी, बघू शकता तुम्ही. आणि एक खाली कॉमन पण संडास आहे, जो आपला भारतीय संडास आहे. हे बेसिन आहे संडासाच्या बाहेर बसवलेलं, खूप छान असं बेसिन आहे, बघू शकता. साधा संडास. घराच्या मागं दोन फूट अशी गल्ली सोडली आहे, जेणेकरून घरात हवा खेळती राहील आणि प्रकाश पण मिळेल. बघू शकता तुम्ही या घरामध्ये खाली one B H K hall, bedroom, kitchen आणि एक कॉमन संडास बाथरूम आणि बेडरूममध्ये असलेलं एक संडास बाथरूम, असे दोन संडास बाथरूम आणि तीन रूमा खाली आणि वरती दोन रूमा बाल्कनी, अशा प्रकारे प्रशस्त थ्री बी एच के घर आपल्या साईनगर परिसरमध्ये बांधलेलं आहे. या घराची किंमत सत्तर लाख रुपये ठेवली आहे. ज्यांना कोणाला हे घर जर विकत घ्यायचं असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडोतीस नऊशे पन्नास. तर हा वरचा बाल्कनी बघू शकता, बाल्कनी खूप प्रकारे चांगली केलेली आहे आणि वरच्या प्रत्येक बेडरूममध्ये पी यू पी केलेली आहे.
वरती दोन बेडरूम आहे आणि दोन्ही बेडरूममध्ये अटॅच संडास बाथरूम आहे, म्हणजेच मास्टर बेडरूम. आणि वरती सर्व ठिकाणी पी ओ पी केलेली आहे. बघा अशा प्रकारे बघू शकता मास्टर बेडरूममधला संडास. खूप छान असं बांधकाम या घराचं झालं आहे आणि हे घर साईनगर परिसरामध्ये आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल किंवा त्यांनी आमच्याशी कॉल करावा.